केडीएमसी पालिका निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर, 27 गावे वगळण्याचा प्रश्न अधांतरी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी 2025 सार्वत्रिक पालिका निवडणुकीसाठी प्रशासनाने अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. निवडणुकीच्या तयारीसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाल्याने आता आरक्षण सोडतीचा मार्ग मोकळा झाला आहे. या निवडणुकीसाठी 122 सदस्य निवडले जाणार असून 4 सदस्यीय पॅनल पद्धतीने मतदान होईल. यासाठी 4 सदस्यांचे 29 पॅनल आणि 3 सदस्यांचे 2 पॅनल असे एकूण 31 पॅनल तयार करण्यात आले आहेत. ऑगस्ट महिन्यात प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर एकूण 264 सूचना व हरकती दाखल झाल्या होत्या. यापैकी प्रामुख्याने 4 प्रभागांची व्याप्ती आणि सीमांकनात बदल करत शासनाने अंतिम रचनेस हिरवा कंदील दाखवला. राज्य निवडणूक आयोगाच्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी हरकतींवर सुनावणी घेतल्यानंतर हा अहवाल शासनाकडे सादर झाला होता. उपायुक्त रमेश मिसाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रभाग रचनेला आता आयोगाने मान्यता दिली आहे. अंतिम प्रभाग रचना केडीएमसीच्या संकेतस्थळावर आणि पालिका मुख्यालयासह प्रभाग क्षेत्र कार्यालयात नागरिकांसाठी पाहण्यास उपलब्ध असेल. दरम्यान पालिकेच्या निवडणुकीतून 27 गावे वगळण्याची 27 गाव संघर्ष समितीची मागणी अनुत्तरितच राहिली आहे. अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्याने हा प्रश्न अधांतरी राहिल्याचे स्पष्ट झाले आहे. अंतिम रचना जाहीर होताच निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी आता पॅनल पद्धतीच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे.
प्रभाग रचनेनंतर आता अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे. कोणते बदल नेमके केले गेले आणि पुढचं नियोजन कसं असणार आहे?
प्रारूप प्रभाग रचना 22 ऑगस्टला प्रसिद्ध झाली होती. त्याच्यानंतर 11 सप्टेंबरला आपल्याकडे माननीय प्राधिकृत अधिकारी यांनी हरकती आणि सूचनांची सुनावणी घेतली होती आणि त्याच्यामध्ये जे त्यांना योग्य आढळून आले अशा 4 प्रभागाच्या बद्दल हरकती त्यांनी अंशतः मान्य केलेल्या आहेत आणि व्याप्तींच्या बद्दल 4 हरकती प्राप्त झाल्या होत्या, त्या पण त्यांनी पूर्णतः मान्य केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आज रोजी अंतिम प्रभाग रचना जी आहे ती प्रसिद्ध माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेने करण्यात आलेली आहे.
आहे आणि पुढचं नियोजन त्याच्यात कसं असणार?
आता आम्ही केडीएमसीची वेबसाईट, नंतर वृत्तपत्रांद्वारे आम्ही ही अंतिम जी काही अधिसूचना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणखी जे प्रभाग कार्यालय आहे त्या सर्व प्रभाग कार्यालयामध्ये आम्ही ही मॅप्स आणि जे परिशिष्ट 14-15 व्याप्तीच्या संदर्भातली आहेत ती लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. केडीएमसी मुख्यालयामध्ये सुद्धा जे काही पूर्वी जशी प्रारूप प्रसिद्धी केली होती तशीच अंतिम प्रसिद्धी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी सर्व वार्डवाईज मॅप आणि सर्व वार्डांचे एकत्रित मॅप असे सुद्धा लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत.
असणार आहे आता हे प्रसिद्ध झाल्यानंतर?
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही आम्ही करत आहोत. आता पुढचा टप्पा म्हणजे मतदार या जे अंतिम जी काही प्रभाग रचना झालेली आहे त्यानुसार मतदार यादी तयार करणे आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे जे काही आरक्षणाचं शेड्यूल ठरवून दिलं जाईल त्याप्रमाणे कार्यवाही केडीएमसी प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे.